नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण अगदी झटपट असे मस्त पेढे करणार आहे. व्हिडिओ जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळातच हे पेढे तयार होतात आणि त्याच्यामध्ये आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध आहे तर ते उपलब्ध साहित्य घेऊन आपण पेढे करू शकतो. आता ही फुटाण्याची डाळ तर आपल्याकडे असतातच. काजू आणि बदाम हे ऐच्छिक आहे, हे घातल्यामुळे थोडीशी छान रिच अशी टेस्ट येते याला. त्याच्यानंतर ही साय घेतलेली आहे मी, साय नसेल तर दूध घातलं तरीसुद्धा चालेल. पिठी साखर घेतलेली आहे आणि ही मिल्क पावडर घेतलेली आहे, दुधाची पावडर. दुधाची पावडर जरी सुद्धा घालायची नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा चालेल, ते त्याप्रमाणे थोडं थोडंसं चवीत फरक पडेल. त्याच्यानंतर तूप घेतलेलं आहे, तर हे तूप जेवढं लागेल तेवढं मी घालणार आहे. तर पिठी साखर मी मिक्सरमध्येच आत्ताच करून घेतलेली आहे. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ आणि काजू आणि बदाम मिक्सरमध्ये बारीक करून घेते. या वाटीने एक वाटी डाळ आहे आणि याच वाटीने एक वाटी बदाम आणि काजू मिळून एक वाटी आहे. आता हे आपण बारीक करून घेऊया. हे अगदी मिक्सरमध्ये बारीक निघालेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे चाळून घेऊ शकता. आता ह्यामध्येच ही पिठी साखर आहे तर ती परत एकदा घालते, कारण काय होतं पिठी साखरेच्या गाठी होतात आणि मग ते कालवताना आपल्याला वेळ लागतो ते मिक्स करायला. तर एकूण हे मिश्रण दोन वाट्या होतं, तर त्याच्यासाठी मी दीड वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हे मिश्रण आता ह्या बाउलमध्ये काढते. ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटी मी दुधाची पावडर घालणार आहे. थोडीशी पावडर कमी जास्त झाली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया हाताने व्यवस्थित. आता आपण याच्यात घालूया साधारण एक चार चमचे मी तूप घालतीये, अंदाज घेत घालायचं, पण चार चमचे तरी लागतातच, म्हणजे मग याला छान चकाकी पण येते आणि त्याची चव पण खूप छान लागते. शिवाय आपण याच्यामध्ये साय घालणार आहोत, या साईमुळे पण अशी छान क्रीमी टेस्ट येईल याला. छान मिक्स करून घ्यायचं. चार चमचे साय पण घेतलेली आहे. आता ही साय पण याच्यात छान मिक्स करून घेऊया. अंदाज घेत घाला साय, मिश्रण जर पातळ झालं तर मग त्याचे पेढे होणार नाहीत. छोट्या छोट्या चमच्यानी अर्धा चमचा मी वेलदोड्याची पूड घातली आहे. आता याच्यामध्ये अजून थोडंसं तूप घालूया, म्हणजे एकतर त्याचा चिकटपणा कमी होईल. एक छोट्या चमच्यानी अजून एक चमचाभर तूप मी घेतलंय. अंदाज घेत घेत घालायचं तूप आणि साय. आणि मी जसं आधी म्हणलं, साय नसेल तर दूध घातलं तरीसुद्धा चालेल, त्या त्याप्रमाणे थोडा थोडा चवीत फरक पडेल. थोडीशी गार्निशिंगसाठी चाळ चारोळी घेतली आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे पेढे तुम्ही करू शकता. तुमच्याकडे काही साचा असेल तर तुम्ही साच्याने सुद्धा करू शकता. एकसारखे जर आपल्याला पेढे हवे असतील तर एका चमच्याने म्हणजे टीस्पूननी आधी गोळे करून घ्यायचे, म्हणजे मग अगदी एकसारखे पेढे होतात. असं थोडंसं प्रेस करायचं हातावर.
असे सगळे पेढे करून घेते. ह्याच्या ह्या मिश्रणाचे किती पेढे झाले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, हे अगदी पाच मिनिटात झटपट होणारे पेढे तुम्ही पण नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.